राम राम मंडळी, जय महाराष्ट्र. आज सकाळची सुरुवात झाली होती असा पेरू खाऊन. मस्त असा पेरू लाल तिखट आणि मीठ सोबत लावून खाल्ला तर खूप छान सकाळ झाली. आणि त्याच्यानंतर आम्ही बसलो डायरेक्ट अभ्यासाला, कारण आमचे वर्कबुक सगळे इनकम्प्लीट होते आणि ते कंप्लीट करणं आम्हाला गरजेचं होतं म्हणून. आणि त्याच्यानंतर मग दुपारचं सकाळची सगळी कामं वगैरे आवरून दुपारचं जेवण वगैरे केलं. आणि जेवण झाल्याच्यानंतर आहे ना थोडासा आराम वगैरे करून आहे ना संध्याकाळी चार वाजता आम्ही निघालो होतो तनिषाच्या डान्स क्लासला. तिचा क्लास शनिवार रविवार दोनच दिवस असतो म्हणून चार ते पाच. आणि चाललो होतो डान्स क्लासला. तर इथे ना हे खाली आल्याच्यानंतर ती अशीच टाईमपास करत असते. आणि तुम्हाला हे जे दोरीसारखं दिसतंय ना तर ते आहे सोसायटीच्या गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी. तर स कसं आहे ना आता सगळीकडेच ब गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी चालू आहे. हा व्हिडिओ जुना आहे, गणपती बाप्पा ऑलरेडी बसलेले आहेत, पण हा व्हिडिओ जुना आहे. तर इथे आलो होतो आम्ही, ते तनिषाला क्लासला वगैरे सोडलं आणि एक तास काय करायचं म्हणून आम्ही असंच इकडे तिकडे फिरत असतो. आणि इथे ना मग आम्हाला शाडू माती पाहिजे होती तर आम्ही इन्क्वायरी करत होतो, पण त्या नाही म्हटल्या. आणि नंतर असाच एक डेकोरेशनचा स्टॉल दिसला, तिथं म्हटलं सहजच विचारून पाहू म्हणून विचारायला गेलो तर तिथे आम्हाला शाडू माती भेटली, बरं झालं. मग शाडू माती घेतली आणि ना आलो ह्या स्टॉलवर. इथे ना घरगुती असं पापडी श शेवभाजीची शेव वगैरे भेटते आणि चव खूप छान असते म्हणून मग आम्ही म्हटलं आता इथूनच घेऊ. तनिषाची पापडी ती संपली होती म्हणून मग इथून तर पापडी वगैरे घेतली आणि आलो क्लासवर. काय होतं ना चार ते पाच क्लास असतो आणि आम्ही घरापासून आहे ना जवळपास आमच्या घरापासून आहे ना जवळपास चार ते पाच किलोमीटर आहे तो क्लास. मग परत घरी येण्यात पंधरा मिनटं जातात, परत जाण्यात पंधरा मिनटं. त्यापेक्षा म्हटलं तिथेच थांबून थोडंसं टाईमपास केलेलं बरं असतं डबल डबल चक्कर मारण्यापेक्षा, म्हणून मग आम्ही तिथेच थांबून राहतो. आणि पाच वाजता तिचा क्लास सुटल्यावर आम्ही आलो, तिला घेतलं आणि आलो घरी. तर असा होता आजचा आमचा दिवस. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटू पुढील अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.